ओके, मंदार जोशी यांच्याकडे जाऊया. आपण आर्थिक पाहणी अहवालामध्ये AIचा प्रामुख्याने उल्लेख ऐकलेला होता, मगाशी तुम्ही त्याचं विश्लेषण देखील केलं. मात्र जगभरात AIमुळे जी परिस्थिती तयार झाली, खास करून चीननं डीपसीक आणलं, त्याच्यामध्ये त्याच्यानंतर जो काय हलकल्लोळ माजलेला होता संपूर्ण जगामध्ये, त्याच्यानंतर अश्विनी वैष्णव असं म्हणतायत की आपणही आपलं मॉडेल लवकरच लॉन्च करण्याच्या तयारीमध्ये आहोत. मात्र आर्थिक पाहणी अहवालामध्ये त्याचे थोडेसे कॉशियस स्टेप्स घेणं गरजेचं आहे असं देखील एक सुतोवाच करण्यात आलेलं आहे. AIमुळे जी परिस्थिती निर्माण होताना दिसते तशीच परिस्थिती काही वर्षांपूर्वी कॉम्प्युटर बाबतीत देखील निर्माण झालेली होती. आपण AIला खरंच घाबरायला हवं का? AIमुळे खरंच नोकऱ्या कमी होतील का? AIमुळे उत्पन्नावर परिणाम होईल का?
शॉर्ट टर्ममध्ये AIमुळे नोकऱ्या थोड्या कमी होतील, उत्पन्नांवर परिणाम होतील. मी या संदर्भात आपल्या एज्युकेशन सिस्टीमवर फोकस करेन. आपल्या अजूनही शाळा कॉलेजांमध्ये खूप जुन्या काळचं टेक्नॉलॉजी, जुन्या काळचं हे शिकवलं जातं. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं जे अमेरिकेमध्ये, आता मी सिलिकॉन व्हॅलीकडे माझं लक्ष असतं आणि अमेरिकेमध्ये जे 2-4 वर्षापूर्वी होत होतं जे आपल्याला आज शाळा कॉलेजांमध्ये शिकवलं जातं. आपल्याला जर का हे पुढचं ज्ञान घेता आलं तर आपल्याला पुढची पिढी ही नवीन प्रकारच्या नोकऱ्यांसाठी तयार करता येईल. मला नाही वाटत AIमुळे सगळ्या नोकऱ्या जातील. AIमुळे नोकरीचं एक स्वरूप बदलणार आहे. कॉम्प्युटरमुळे, तुम्ही कॉम्प्युटरचं एक्झाम्पल दिलं श्रीरंग, कॉम्प्युटरमुळे तेच झालेलं होतं. ज्यांना कॉम्प्युटर येतो त्यांची उत्पन्न वाढली आणि ज्यांना कॉम्प्युटर येत नाही त्यांच्या नोकऱ्या गेल्या. AIचं सुद्धा साधारण असंच होणार आहे. ज्यांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स समजतं, क्वांटम कॉम्प्युटिंग समजतं, ब्लॉकचेन समजतं, त्यांना नवीन नोकऱ्या मिळणार आहेत, त्यांच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. ज्यांना यातलं काहीच येत नाही त्यांच्या नोकऱ्या मात्र जाणार आहेत. सो एक शॉर्ट टर्ममध्ये 5 ते 10 वर्षात पुढच्या आपल्याला हा फरक नक्की जाणवेल. पण आपली पिढी आपण जर का तयार केली तर 10 वर्षांनी आपण परत एकदा बाउन्स बॅक करू शकू असं मला वाटतं.
ओके.